नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. एकदा नव्हे, दोनदा नव्हे तर त्रिवार धन्यवाद की तुम्ही 4 तारीखपासूनचा जो व्हिडिओ आहे, 4 ते 10 मे 2025च्या राशीभविष्याचा जो व्हिडिओ आहे त्याला जवळजवळ आत्ता मी तुमच्याशी बोलतो आहे तिथपर्यंत 2600 प्लस हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत कदाचित 3000पर्यंत सुद्धा व्ह्यूज पूर्ण होतील. खरोखर तुम्ही मला जे व्ह्यूज देताय आणि जे लाईक देताय, शेअर करताय माझा व्हिडिओ, त्याबद्दल तुम्हाला त्रिवार धन्यवाद देतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. अशीच तुमची माया, असंच तुमचं प्रेम मला सतत मिळवत राहो ही गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो आणि व्हिडिओला सुरुवात करता गणपतीचं वंदन करतो. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे, माथा शेंदूर पाझरे वरिवरे दुर्वांकुरांचे तुरे. माझे चित्त विरे मनोरथपुरे देखो निचिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे. मंगलमूर्ती मोरया. सर्वप्रथम व्हिडिओच्या सुरुवातीला येणारा आठवडा तुम्हाला सगळ्यांना शुभफलदायक, आनंददायी, तुमच्या संकटांवर मात करणारा असा जावो या शुभेच्छा देतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. मेष ते मीन या 12 राशींचे साप्ताहिक राशी भविष्य दिनांक 11 मे ते 17 मे 2025. मेष रास. ह्या आठवड्यात मेष राशीच्या जातकांमध्ये ऊर्जा आणि उत्साह भरपूर प्रमाणात राहणार आहे. बऱ्याच दिवसांपासून रखडलेली कामे मार्गी लागतील. व्यावसायिक क्षेत्रात नवनवीन संधी उपलब्ध होतील. नवीन प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा उत्तम काळ आहे. मात्र जाणकारांचा सल्ला जरूर घ्यावा. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा आठवडा सकारात्मक असणार असून तुमच्या कामाची प्रशंसा होईल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील. बढतीची शक्यता देखील आहे. व्यवसाय करणाऱ्या मेष राशीच्या जातकांसाठी हा आठवडा फायदेशीर ठरू शकतो. नवीन ग्राहक मिळवण्याचे नवनवीन प्रयत्न आजमावाल आणि ते यशस्वी होतील आणि त्याच्यातून आर्थिक लाभ देखील होईल. भागीदारी काम करत असाल तर भागीदाराशी संबंध चांगले राहतील. आर्थिकदृष्ट्या आठवडा चांगला असणार असून गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्चावर मात्र नियंत्रण ठेवा. कौटुंबिक सदस्यांशी संबंध मधुर राहतील. घरात आनंदी वातावरण राहील. काही धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची शक्यता आहे.
आरोग्याच्या दृष्टीने मेष राशीच्या जातकांना हा आठवडा चांगला असणार असून आपल्या दिनचर्येकडे मात्र दुर्लक्ष करू नका. नियमित व्यायाम करणे फायदेशीर राहील. प्रेमसंबंधात गोडवा राहील. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुमच्यासाठी विशेष म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, बोलण्यावर नियंत्रण ठेवा, ज्यामुळे गैरसमज होणार नाहीत, असे कुठलेही शब्द तुमच्या मुखातून जाणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा, आरोग्याची काळजी घ्या आणि पुरेशी विश्रांती घ्या. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे लाल आणि केशरी. शुभ अंक आहे 1 आणि 9. आणि मेष राशीसाठी घातवार आहे रविवार, म्हणजे शक्यतो कुठल्याही कामाची सुरुवात, शुभकार्याची सुरुवात जर शक्य असेल तर रविवारी करू नका. मेष राशीच्या जातकांना येणाऱ्या आठवड्यासाठी शुभकामना. वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा संमिश्र अनुभव घेऊन येणारा असून काही क्षेत्रांमध्ये तुम्हाला सकारात्मक बदल जाणवतील, तर काही ठिकाणी अधिक लक्ष देण्याची गरज आहे, तेव्हा सावध राहा. या आठवड्यात तुमच्या कामाच्या ठिकाणी काही नवीन संधी चालून येऊ शकतात. तुमच्या मेहनतीचे आणि प्रामाणिक प्रयत्नांचे कौतुक होईल. व्यावसायिकदृष्ट्या प्रवास होण्याची शक्यता आहे. तुमच्यासाठी ते प्रवास फायदेशीर ठरणार आहेत. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर ह्या आठवड्यात तुम्हाला काही नवीन संधी प्राप्त होऊ शकतात. भागीदारीत व्यवसाय करत असाल तर भागीदारांशी समन्वय साधून काम करणे फायद्याचे ठरेल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा वृषभ राशीच्या जातकांना साधारण राहणार असून अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. गुंतवणुकीसाठी विचारपूर्वक आणि जाणकारांचा सल्ला घ्या. अचानक धनलाभाची शक्यता आहे, परंतु त्यावर पूर्णपणे अवलंबून राहू नका. आठवड्याच्या मध्यात खर्च वाढू शकतात, त्यामुळे बजेटचे योग्य नियोजन करा. प्रेम आणि नातेसंबंधात मधुरता राहील. जोडीदारासोबतचे संबंध अधिक चांगले होतील. जर तुम्ही अविवाहित असाल तर ह्या आठवड्यात एखाद्या खास व्यक्तीची भेट होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत आनंदाचे क्षण घालवाल. मित्र आणि नातेवाईकांकडून तुम्हाला भावनात्मक आधार मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने वृषभ राशीच्या जातकांना हा आठवडा चांगला राहील, मात्र कामाच्या गडबडीत स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार घ्या. मानसिक शांतता राखण्यासाठी योगा आणि मेडिटेशनचा अवलंब करा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा सकारात्मक असणार असून अभ्यासात लक्ष केंद्रित करणे शक्य होणार आहे. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चांगल्या संधी मिळतील. मित्रांच्या मदतीने काही अडचणी दूर होतील. या आठवड्यात तुमच्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक नियोजन व्यवस्थित करा. प्रेमसंबंधांवर लक्ष केंद्रित करा. आरोग्याची काळजी घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम असणार असून वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा आणि पांढरा आणि शुभ अंक आहे 2 आणि 7. वृषभ राशीसाठी घातवार आहे शनिवार, म्हणजे कुठल्याही कामाची सुरुवात शक्यतो शनिवारी करू नका. या आठवड्यासाठी वृषभ राशीच्या जातकांना माझ्याकडून शुभेच्छा. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना येणारा आठवडा अनेक संधी आणि काही नवीन आव्हाने घेऊन येऊ शकतो. तुमच्यासाठी संवाद आणि अनुकूलता ह्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतील. या आठवड्यात तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही व्यस्त असाल. नवीन प्रकल्प किंवा जबाबदाऱ्या तुमच्यावर सोपवल्या जाऊ शकतात आणि तुम्ही त्या जबाबदाऱ्या यशस्वी पेलवाल. तुमच्यातील संवाद कौशल्य आणि बुद्धिमत्ता यांचा योग्य वापर करून तुम्ही यशसंपादन करू शकता. सहकाऱ्यांशी समन्वय साधून काम करणे महत्त्वाचे आहे. गैरसमजांना थारा देऊ नका. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन योजना आखण्यासाठी आणि अंमलात आणण्यासाठी हा आठवडा उत्तम काळ आहे. आर्थिकदृष्ट्या मिथुन राशीच्या जातकांना हा आठवडा चांगला राहणार असून मागील गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतात, मात्र अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कुटुंबातील सदस्यांवर खर्च होण्याची शक्यता आहे. विचारपूर्वक आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवून गुंतवणूक करा. प्रेम आणि जीवनामध्ये उत्साह आणि आनंद निर्माण होईल. जोडीदारासोबतचे संबंध अधिक घनिष्ठ होतील. एकमेकांना समजून घेणे आणि वेळ देणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर एखाद्या मनोरंजक व्यक्तीची भेट या आठवड्यात होऊ शकते. मित्र आणि कुटुंबियांसमवेत आनंदाचे क्षण घालवाल. सामाजिक समारंभामध्ये तुमचा सहभाग वाढणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा ठीकठाक राहणार आहे, परंतु मानसिक तणाव जाणवू शकतो. नियमित व्यायाम आणि पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे. संतुलित आहारावर लक्ष केंद्रित करा. वेळेत विश्रांती घ्या. नकारात्मक विचारांपासून स्वतः दूर राहा. विद्यार्थ्यांसाठी आठवडा चांगला असणार असून अभ्यासात एकाग्रता वाढेल आणि नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुकता देखील वाढणार आहे. परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी हा काळ महत्त्वाचा आहे. शिक्षकांचे मार्गदर्शन मोलाचे ठरेल. मित्रांच्या मदतीने काही अडचणी दूर होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी संवाद आणि समन्वय महत्त्वाचा राहील. आर्थिक बाबतीत सकारात्मक बदल संभवतात. प्रेम आणि नातेसंबंधात मधुरता येईल. मानसिक आरोग्याची काळजी घ्या. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे राहील. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पिवळा आणि निळा. शुभ अंक आहे 3 व 6. तसेच मिथुन राशीसाठी घातवार आहे सोमवार, म्हणजे शक्यतो कुठल्याही कामाची सुरुवात सोमवारी करू नका. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यासाठी शुभकामना.
कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना येणारा आठवडा कुटुंबावर अधिक लक्ष केंद्रित करणारा असेल. नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे, परंतु तुम्हाला तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याची गरज भासेल. करिअर आणि व्यवसायामध्ये ह्या आठवड्यात तुमच्या कामाच्या ठिकाणी काही नवीन बदल जाणवू शकतात. नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात, ज्यामुळे कामाचा ताण वाढू शकतो. शांतपणे आणि विचारपूर्वक काम करून दिलेली जबाबदारी तुम्ही पार पाडाल. सहकाऱ्यांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवण्यात यशस्वी व्हाल. व्यावसायिकदृष्ट्या प्रवास होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे नवीन संपर्क साधले जातील. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर नवीन योजनांवर विचार करण्यासाठी आणि त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी हा आठवडा योग्य काळ आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा संमिश्र असणार असून खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे. विशेषतः घरगुती गरजांवर व कुटुंबावर खर्च होऊ शकतो. अनावश्यक खरेदी टाळा आणि बचतीवर लक्ष केंद्रित करा. गुंतवणुकीसाठी विचारपूर्वक निर्णय घ्या. कोणालाही उधार देणे शक्यतो या आठवड्यात टाळा. आठवड्याच्या मध्यात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. प्रेम आणि नातेसंबंधात भावनिक चढउतार येऊ शकतात. जोडीदारासोबत गैरसमज होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांतपणे संवाद साधा आणि एकमेकांना समजून घ्या. कुटुंबातील सदस्यांसोबत अधिक वेळ घालवा आणि त्यांच्या गरजांची योग्य ती काळजी घ्या. अविवाहित लोकांसाठी नवीन व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे, परंतु भावनिक निर्णय घेण्यापूर्वी विचार करा. आरोग्याच्या दृष्टीने कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची अधिक काळजी घेण्याची गरज आहे. भावनिक तणाव जाणवू शकतो, त्यामुळे ध्यान आणि योगाचा अवलंब करा. वेळेवर भोजन घ्या आणि पुरेशी विश्रांती घ्या. जुन्या आरोग्य समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा काहीसा आव्हानात्मक असू शकतो. अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे थोडे कठीण जाईल, परंतु प्रयत्नाने तुम्ही ते साध्य कराल. मित्रांच्या मदतीने अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करा. शिक्षकांचे मार्गदर्शन महत्त्वाचे राहील. एकाग्रता वाढवण्यासाठी शांत ठिकाणी अभ्यास करा. कामाच्या ठिकाणी कर्क राशीच्या जातकांनी शांतपणे आणि विचारपूर्वक काम करणे आवश्यक आहे. खर्चावर नियंत्रण ठेवा, बचतीवर लक्ष केंद्रित करा. प्रेम आणि नातेसंबंधात संवादाला महत्त्व द्या. आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक लक्ष देण्याची गरज आहे. कर्क राशीसाठी आठवड्याचा शुभ रंग आहे पांढरा आणि गुलाबी आणि शुभ अंक आहे 4 व 6. आणि कर्क राशीसाठी घातवार आहे बुधवार, म्हणजे शक्यतो कुठल्याही कामाची सुरुवात बुधवारी न केलेली बरी. कर्क राशीच्या जातकांना येणाऱ्या आठवड्यासाठी शुभकामना. सिंहरास. सिंह राशीच्या जातकांसाठी ह्या आठवड्यामध्ये विविध क्षेत्रांमध्ये संधी आणि आव्हानांचा संगम येणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या अंगचे गुण दाखवण्याच्या नवनवीन संधी मिळतील.
करिअरमध्ये सकारात्मक बदलांची शक्यता आहे. नवीन संधी मिळतील आणि त्याचे तुम्ही चीज कराल. मात्र निर्णय घेताना जाणकारांचा सल्ला घेतलेला बरा. व्यवसायात नवीन करार आणि ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे, परंतु कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीपूर्वी नीट विचार करा. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी संवाद आणि संबंध सुधारण्याचा प्रयत्न करा. प्रेमसंबंधात सिंह राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात स्थिरता दिसून येईल, परंतु संवादात स्पष्टता ठेवा. गैरसमज होणार नाहीत ह्याची योग्य ती काळजी घ्या. प्रेमसंबंध मजबूत करण्यासाठी एकमेकांच्या भावना समजून घेणे आवश्यक आहे. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधताना संयम बाळगा. काही कारणास्तव गैरसमज निर्माण होऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या सिंह राशीच्या जातकांना हा आठवडा संमिश्र परिणाम देणारा असून मागील गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु नवीन गुंतवणुकीत सावधगिरी बाळगलेली बरी. त्या संदर्भात जाणकारांचा सल्ला जरूर घ्यावा. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक खर्च टाळा. आरोग्याच्या दृष्टीने पचनसंस्थेशी संबंधित त्रास ह्या आठवड्यात सिंह राशीच्या जातकांना होऊ शकतो. संतुलित आहार आणि नियमित व्यायामावर भर द्या. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यान, योग व संगीताचा आधार घ्या. महत्त्वाचे निर्णय घेताना संयम ठेवा. कुटुंबातील वादांमध्ये मध्यस्थी करण्याऐवजी शांत राहिलेले बरे. मौनम सर्वार्थ साधनम हे ब्रीद समोर ठेवा. नवीन व्यावसायिक संधींचा विचार करताना सर्व बाजूंनी साकल्याने विचार करा. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे 1 व 3. सिंह राशीसाठी घातवार आहे शनिवार, म्हणजे शक्यतो कुठल्याही महत्त्वाच्या कामाची सुरुवात शनिवारी करू नका. येणाऱ्या आठवड्यासाठी सिंह राशीच्या जातकांना शुभकामना. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात विविध क्षेत्रांमध्ये संधी आणि आव्हानांची नवनवीन अनुभव तुम्हाला घ्यायला मिळेल. ह्या आठवड्यात विशेषतः करिअरमध्ये सकारात्मक बदलांची शक्यता आहे. नवीन संधी मिळू शकतात, परंतु निर्णय घेताना योग्य ती काळजी घ्या. त्यातील तज्ज्ञांचा जरूर सल्ला घ्या. व्यवसायात नवीन करार किंवा ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे, परंतु कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीपूर्वी योग्य तो विचार करा. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी संबंध सुधारण्याचा प्रयत्न करा. प्रेमसंबंधात स्थिरता राहील, परंतु संवादात स्पष्टता ठेवा. मजबूत संबंध सुधारण्यासाठी एकमेकांच्या भावना समजून घेणे आवश्यक आहे. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधताना संयम बाळगा, कारण काही गैरसमज निर्माण होऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा कन्या राशीच्या जातकांना संमिश्र परिणाम देणारा ठरणार असून मागील गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता आहे. नवीन गुंतवणुकीत मात्र सावधगिरी बाळगा. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक खर्च टाळा. आरोग्याच्या दृष्टीने पचनासंदर्भात काही त्रास होऊ शकतात, तेव्हा संतुलित आहार आणि नियमित व्यायामाला भर द्या. ध्यान, योग किंवा संगीताचा आधार घ्या.
महत्त्वाचे निर्णय घेताना संयम ठेवा. कुटुंबातील वादांमध्ये शक्यतो मौन बाळगलेले बरे. कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे पांढरा आणि निळा आणि शुभ अंक आहे 4 आणि 6. आणि कन्या राशीच्या जातकांना घातवार आहे शनिवार, म्हणजे शक्यतो कुठल्याही कामाची सुरुवात शनिवारी करू नका. येणाऱ्या आठवड्यासाठी कन्या राशीच्या जातकांना शुभकामना. तूळ रास. तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये संतुलन, आत्मपरीक्षण आणि संबंधांमध्ये स्पष्टता आणणे आवश्यक आहे. करिअर आणि कामाच्या ठिकाणी संतुलन साधणे आवश्यक आहे. महत्त्वाच्या निर्णयापूर्वी विचारपूर्वक योजना आखा. सहकाऱ्यांशी संवाद साधताना संयम ठेवा आणि कोणत्याही गैरसमजांना थारा देऊ नका. प्रेमसंबंधात पारदर्शकता आणि विश्वास आवश्यक आहे. संबंध मजबूत करण्यासाठी संवादात स्पष्टता ठेवा. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधताना संयम बाळगा, कारण काही गैरसमज होऊ शकतात, तेव्हा गैरसमजापासून दूर राहा. आर्थिकदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना हा आठवडा संमिश्र परिणाम देणारा ठरणार असून मागील गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता आहे. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक खर्च टाळा. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक शांतता आणि संतुलन साधणे आवश्यक आहे. ध्यान आणि व्यायामाचा तसेच संगीताचा आधार घ्या. नियमित व्यायाम करा. संतुलित आहारावर भर द्या. महत्त्वाचे निर्णय घेताना संयम ठेवा. कुटुंबातील सदस्यांबरोबर योग्य ते अंतर ठेवून बोला. नवीन व्यावसायिक संधींचा विचार करताना सर्व बाजूंनी साकल्याचा विचार करा. तूळ राशीसाठी आठवड्याचा शुभ रंग आहे पांढरा आणि निळा आणि शुभ अंक आहे 6 आणि 9. आणि तूळ राशीसाठी घातवार आहे गुरुवार. शक्यतो कुठलीही नवीन कामाची सुरुवात गुरुवारी करू नका. येणाऱ्या आठवड्यासाठी तूळ राशीच्या जातकांना शुभकामना. वृश्चिक रास. हा आठवडा वृश्चिक राशीच्या व्यक्तींना भावनिक स्पष्टता आणि वैयक्तिक विकासासाठी महत्त्व देण्याचा ठरणार आहे. 12 मे रोजी वृश्चिक राशीत पूर्णचंद्र, फुल मून ज्याला म्हणतात, तो होणार आहे, ज्यामुळे तुमच्या भावना तीव्र होतील आणि नातेसंबंधांमध्ये विश्वास आणि पारदर्शकतेची गरज वाढणार आहे. या आठवड्यात तुमच्या व्यावसायिक जीवनामध्ये नवीन संधी आणि आव्हाने येऊ शकतात. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. नवीन प्रकल्प किंवा जबाबदाऱ्या स्वीकारताना काळजीपूर्वक विचार करा. प्रेमसंबंधात पारदर्शकता आणि विश्वास आवश्यक आहे. पूर्णचंद्राच्या प्रभावामुळे भावना तीव्र होणार आहेत, त्यामुळे संवादात स्पष्टता ठेवा. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधताना संयम बाळगा, कारण काही गैरसमज निर्माण होऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा वृश्चिक राशीच्या जातकांना संमिश्र परिणाम देणारा ठरणार असून मागील गुंतवणुकीतून लाभ होईल. नवीन गुंतवणूक करताना मात्र योग्य ती खबरदारी घ्या. खर्चावर नियंत्रण ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक शांतता आणि संतुलन साधणे आवश्यक आहे. नियमित व्यायाम आणि संतुलित आहारावर भर द्या. महत्त्वाचे निर्णय घेताना योग्य ती काळजी घ्या.
वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे गडद लाल, शुभ अंक आहे 3 व 9. तसेच वृश्चिक राशीच्या जातकांना घातवार आहे शुक्रवार, म्हणजे शक्यतो शुक्रवारी कुठल्याही कामाची सुरुवात करू नका. वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यासाठी शुभकामना. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये विविध क्षेत्रांमध्ये नवनवीन संधी मिळतीलच, पण त्याचबरोबर आव्हानेसुद्धा स्वतःच्या अंगावर घ्याल आणि ती योग्य जबाबदारीने पार पाडाल ह्याबद्दल कुठलंही दुमत नाही. करिअर आणि व्यवसायामध्ये सकारात्मक बदलांची शक्यता आहे. नवीन संधी मिळतील, परंतु निर्णय घेताना योग्य ती काळजी घ्या. व्यवसायात नवीन करार आणि ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे, परंतु कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीपूर्वी योग्य तो विचार करा. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी संबंध सुधारण्याचा आटोकाट प्रयत्न करा. प्रेमसंबंधात स्थिरता राहील. संवादात स्पष्टता ठेवा. संबंध मजबूत करण्यासाठी एकमेकाच्या भावनांना महत्त्व देणे गरजेचे आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा धनुराशीच्या जातकांना संमिश्र परिणाम देणारा असून मागील आठवड्यातील गुंतवणुकीतून ह्या आठवड्यात लाभ होण्याची शक्यता आहे. मात्र शेअर मार्केटपासून दूर राहा. नवीन गुंतवणूक सावधगिरीने करा. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक खर्च टाळा. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक शांतता आणि संतुलन साधणे आवश्यक आहे. सांधेदुखी संदर्भात त्रास या आठवड्यात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ध्यान, योग व संगीताचा आधार घ्या. नियमित व्यायाम आणि संतुलित आहारावर भर द्या. पहाटेच्या वेळी फिरायला जाण्याचे शक्यतो टाळू नका. महत्त्वाचे निर्णय घेताना संयम ठेवा. कुटुंबातील वादांमध्ये मध्यस्थी करण्याच्या ऐवजी तटस्थ राहा. नवीन व्यावसायिक संधींचा विचार करताना जाणकारांचा सल्ला घ्या. धनुराशीच्या जातकांना या आठवड्याचा शुभ रंग आहे पिवळा, शुभ अंक आहे 3 व 5 आणि धनुराशीच्या जातकांना घातवार आहे शुक्रवार, म्हणजे शक्यतो कुठल्याही महत्त्वाच्या कामाची सुरुवात शुक्रवारी करू नका. येणाऱ्या आठवड्यासाठी धनुराशीच्या जातकांना शुभकामना. मकर रास. हा आठवडा मकर राशीच्या जातकांना आर्थिक शिस्त, भावनिक मुक्तता आणि वैयक्तिक विकासासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. करिअरमध्ये सकारात्मक बदलांची शक्यता आहे. नवीन संधी प्राप्त होतील व त्यांचं तुम्ही योग्य ते चीज कराल. निर्णय घेताना योग्य ती काळजी घ्या. व्यवसायात नवीन करार आणि ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे, परंतु कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीपूर्वी जाणकारांचा आणि अनुभवी असणाऱ्या व्यक्तींचा जरूर सल्ला घ्या. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी संबंध सुधारण्याचा प्रयत्न करा. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मकर राशीच्या जातकांना संमिश्र असणार असून एक महिन्यापूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून जो लाभ आहे तो ह्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. मात्र नवीन गुंतवणूक रिइन्व्हेस्टमेंट करताना योग्य ती काळजी घ्या. खर्चावर नियंत्रण ठेवा. अनावश्यक खर्च टाळा. घरातील वृद्धांवर खर्च होण्याची शक्यता या आठवड्यात आहे. प्रेम आणि नातेसंबंधात या आठवड्यात मकर राशीच्या जातकांच्या जीवनात स्थिरता राहील, परंतु संवादात सुस्पष्टता असणे गरजेचे आहे.
संबंध मजबूत करण्यासाठी एकमेकाच्या भावना समजून घेणे आवश्यक आहे. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधताना संयम बाळगा. योग्य ते अंतर ठेवून बोला. काही कारणास्तव गैरसमज निर्माण होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक शांतता आणि संतुलन संयमित ठेवणे आवश्यक आहे. नियमित व्यायाम आणि संतुलित आहारावर भर द्या. महत्त्वाचे निर्णय घेताना संयम ठेवा. नवीन व्यावसायिक संधींचा विचार करताना सर्व बाजूंनी साकल्याने विचार करून त्याच्यातील अनुभवी लोकांचा सल्ला जरूर घ्या. मकर राशीच्या जातकांना शुभ रंग आहे गडद निळा, शुभ अंक आहे 4 व 8 आणि मकर राशीच्या जातकांना घातवार आहे मंगळवार, म्हणजे शक्यतो कुठल्याही कामाची सुरुवात मंगळवारी करू नका. कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आत्मपरीक्षण, आर्थिक पुनरावलोकन आणि नातेसंबंधांमध्ये स्पष्टता ह्यावर भर देण्याची गरज आहे. प्लुटोचा कुंभ राशीत सुरू असलेल्या वक्री गतीमुळे 4 मे ते 13 ऑक्टोबर तुमच्या वैयक्तिक ओळखी, मूल्ये आणि आर्थिक सवयींमध्ये खोलवर परिवर्तन घडू शकते. करिअर आणि व्यवसायामध्ये ह्या आठवड्यात तुमच्या व्यावसायिक जीवनात नवीन संधी आणि आव्हाने येऊ शकतात. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवण्याचा प्रयत्न करा. नवीन प्रकल्प किंवा जबाबदाऱ्या स्वीकारताना आपली आर्थिक बाजू किती भक्कम आहे याबाबत विचार करा. प्लुटोच्या वक्रीगतीमुळे आर्थिक पुनरावलोकनाची गरज आहे. खर्चाच्या सवयी तपासा आणि अनावश्यक खर्च टाळा. नवीन गुंतवणुकी करताना सावधगिरी बाळगलेली बरी. दीर्घकाल आणि आर्थिक स्थिरतेवर लक्ष केंद्रित करा. प्रेमसंबंधात पारदर्शकता आणि विश्वास आवश्यक आहे. पूर्ण चंद्राच्या प्रभावामुळे भावना तीव्र होतील, त्यामुळे संवादात स्पष्टता ठेवा. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधताना योग्य ती काळजी घ्या. आरोग्यदृष्ट्या हा आठवडा मानसिक शांतता आणि संतुलन साधण्यासाठी आवश्यक ठरणार आहे. ध्यान, योग व संगीताचा आधार घ्या. पाठी संबंधित दुखण्याचा त्रास या आठवड्यात तुम्हाला होऊ शकतो. महत्त्वाचे निर्णय घेताना संयम ठेवा आणि नवीन व्यावसायिक संधींचा विचार करताना सर्व बाजूने विचार करा. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे निळा, शुभ अंक आहे 4 व 8 आणि कुंभ राशीसाठी घातवार आहे गुरुवार, म्हणजे शक्यतो कुठल्याही कामाची सुरुवात गुरुवारी करू नका. येणाऱ्या आठवड्यासाठी कुंभ राशीच्या जातकांना शुभकामना. मीन रास. मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आत्मपरीक्षण आणि भावना स्पष्टता ह्यावर आणि विवेक ह्यावर भर देण्याची शक्यता आहे. 12 मे रोजी वृश्चिक राशीत होणारा पूर्णचंद्र तुमच्या अंतर्मनातील भावना प्रकट करण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करेल, ज्यामुळे नातेसंबंधामध्ये पारदर्शकता आणि विश्वास वाढण्याची तुम्हाला चांगली संधी मिळेल. करिअर आणि व्यावसायिक जीवनामध्ये नवीन संधी मिळतील. नवीन संधी तुम्हाला नवीन आव्हाने देखील निर्माण करतील. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवण्याचा प्रयत्न करा. नवीन प्रकल्प आणि जबाबदाऱ्या स्वीकारताना काळजीपूर्वक विचार करा. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मीन राशीच्या जातकांना संमिश्र परिणाम देणार असून मागील गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता आहे. मात्र नवीन गुंतवणूक म्हणजेच रिइन्व्हेस्टमेंट करताना सावधगिरी बाळगा. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक खर्च शक्यतो टाळा. प्रेमसंबंधात पारदर्शकता आणि विश्वासाला महत्त्व द्या. पूर्णचंद्राच्या फुल मूनच्या प्रभावामुळे भावना तीव्र होतील. त्यामुळे संवादात स्पष्टता ठेवा, भावनांवर नियंत्रण ठेवा. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधताना शब्द चुकीचे जाणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक शांतता आणि संतुलन साधणे आवश्यक आहे. मनातील भावना प्रत्येक वेळी प्रकट करणे आवश्यक नाही. ती प्रकट करण्यापूर्वी आजूबाजूच्या परिस्थितीचा जरूर विचार करावा. महत्त्वाचे निर्णय घेताना संयम ठेवा. कुटुंबातील वादांमध्ये शक्यतो तटस्थ राहण्याचा प्रयत्न करा. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे केसरी, शुभ अंक आहे 3 व 9 व मीन राशीसाठी घातवार आहे शुक्रवार, म्हणजे शक्यतो कुठल्याही कामाची सुरुवात शुक्रवारी करू नका. येणाऱ्या आठवड्यासाठी मीन राशीच्या जातकांना शुभकामना. हे होते मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 11 ते 17 मे 2025 या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे आमच्या चॅनेलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी कृपया चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा व कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.